मंगरूळपीर येथे तिज महोत्सव उत्साहात साजरा. मंगरुळपीर शहरातील हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब स्मारकाजवळ दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारी बंजारा समाजाच्या वतीने तीज महोत्सव निमित्त मंगरुळपीर तांडयाचे नायक व कारभारी यांचे मार्गदर्शनाखाली भव्य मिरवणूक काढून बंजारा समाजाच्या परंपरा जपत महिला व मुलींनी नृत्यकला सादर केली. यावेळी बंजारा समाजाच्या महिला व पुरुषांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
जे असतात, म्हणजे ज्यांचे लग्न झाले नाही त्या ज्या मुली असतात ते आमच्या या नायक आणि कारभारीकडे जातात आणि तीच पेरणीसाठी त्यांच्याकडे ते मागणी करतात की बा जे काही मुली असते विवाहित, या वर्षी आम्ही कुमारी आहोत आणि पुढच्या वर्षी आमचा म्हणजे विवाह होणार, तर हा जो सण आहे हा सण आपल्याला साजरा करायचा. मुली जाऊन आल्या त्याच्यानंतर महिला महिला उत्साही, ज्या उत्साही महिला असतात त्या पण नायक कारभारीचे नायक कारभारीकडे घराणे जातात किंवा आपल्याला आपली जी बंजारा संस्कृती आहे ही टिकून ठेवण्यासाठी आपल्याला तीज उत्सव हा साजरा करायचा आहे. आणि हे तीज उत्सव हे पूर्वी काळापासून मोहनजो हडप्पापासून म्हणजे हजारो वर्षापासून ही संस्कृती चालू आहे आणि तीच संस्कृती आम्ही इथं जे मंगरुळपीर शहरचे आपले नायक ज्ञानेश्वर भाऊ राठोड, कारभारी शिवचंद चव्हाण, तसेच दुसरे कारभारी आमचे दशरथ भाऊ राठोड आणि सर्व प्रतिष्ठित आमचे जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत ते सगळे मिळून हा उत्साह आम्ही अति आनंदाने उत्साह साजरा करतो आणि गावात कुठल्याही प्रोडक्शनची मागणी न करता आम्ही शांततेच्या मार्गाने आमची ही मिरवणूक आम्ही पार पाडत असतो.